10 कर्जदार व व्हॅल्यू आरसह 10 खातेदारांविरोधात पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी एका आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. या संदर्भात पारनेर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गोरेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा गोरेगाव शाखेतून 12 जून 2020 ते 31 मार्च 2021 या कालावधीमध्ये 10 कर्जदारांनी बनावट सोने तारण ठेवून कर्ज घेतले होते. कर्ज घेतल्यानंतर त्यांनी एकही रुपया न भरता सर्व खाती थकबाकीमध्ये गेले होते. पतसंस्थेच्या वतीने कर्जदारांना वारंवार नोटीस पाठवूनही त्यांची दखल घेतली जात नव्हती. गोल्ड व्हॅल्यू आर शैलेश डहाळे यांनी बँक ऑफ महाराष्ट्र पारनेर शाखेतही अशाच प्रकारे बनावट सोने असे खरे असल्याचे भासवून कर्ज देण्याची शिफारस केली होती. बँकेकडून कर्जदार व गोल्ड यांच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर गोरेश्वर पतसंस्था प्रशासनास शंका आल्याने त्यांच्याकडे ठेवण्यात आलेल्या सोन्याची पडताळणी करण्याचा प्रयत्न केला गेला असता व खातेदार यांनी टाळाटाळ करण्यास सुरुवात केली. वारंवार नोटीस पाठवूनही दखल न घेतल्याने अखेर संस्थेच्या वतीने कर्जदारांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. शाखा व्यवस्थापन जालिंदर जनाजी नरसाळे, राहणार गोरेगाव, तालुका पारनेर यांनी या संदर्भात फिर्याद दिली. याबाबत दंडविधान कलम 420, 406, 409, 465, 467, 471 आणि 34 प्रमाणे सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 11 रुपये विरोधात गुन्हा दाखल झाल्याने पारनेर शहरात एकच खळबळ उडाली आहे. गोल्ड व्हॅल्यूआर व कर्जदार यांनी आपापसात संगनमत करून पतसंस्थेचे नुकसान व स्वतःचा फायदा करून घेण्याच्या उद्देशाने पतसंस्थेत सोने तारण कर्जाकरिता येणारे सोने खरे आहे का कसे याची वजन व शुद्धता तपासण्याकरिता लेखी पत्रांद्वारे गोल्ड व्हॅल्यू आर म्हणून नेमणूक केलेल्या शैलेंद्र चंद्रकांत डहाळे यांनी 10 कर्जदारांनी आणलेले सोने देऊन ते खरे असल्याचे बनावट प्रमाणपत्र तयार केले. या आरोपींवर गुन्हा दाखल झालेला आहे. यापैकी बाळासाहेब कोरे यास अटक. या गुन्ह्यातील आरोपी व मास्टरमाइंड बाळासाहेब संपत कोल्हे, राहणार नागेश्वर मंदिराजवळ, यास पोलिसांनी पहाटे त्यांच्या घरातून अटक केली. गुन्हा दाखल झाल्यानंतर इतर आरोपी पसार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.